सुरुवातीलाच एक मोठी बातमी समोर येते. अभिनेता सलमान खानच्या घराबाहेरील गोळीबाराची दृश्य आता समोर आलेली आहेत. या घडीची ही महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. सलमानच्या घराबाहेरील गोळीबार करतानाची ही दृश्य आता Saam TVच्या हाती लागलेली आहेत. दुचाकीवर आलेल्या या दोन अज्ञातांनी आपण पाहतोय सलमान खानच्या घरावर गोळीबार केला. त्यांनी 4 राऊंड फायर केलेले आहेत आणि ही संपूर्ण घटना आता सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे आणि हे सीसीटीव्ही फुटेज आता Saam TVच्या हाती लागलेलं आहे. आपण पाहतोय दुचाकीवर स्वार होऊन हे दोन आरोपी या ठिकाणी आले होते आणि त्यांनी सलमान खानच्या घराच्या दिशेने 4 राऊंड फायर केलेले आहेत. गोळीबार करणारे आता आरोपी सीसीटीव्हीमध्ये कैद झालेले आहेत. सचिन गाड आमचे प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. सचिन, आपण पाहतोय आता तपासाला देखील एकीकडे पोलिसांचा वेग आलेला आहे, दुसरीकडे ज्या आरोपींनी हा गोळीबार केलेला आहे ते दृश्य देखील आता Saam TVच्या हाती लागले. सचिन,
नक्कीच आपण बघतोय की नेमकं सकाळी 4:45 वाजता सलमान खानच्या घराबाहेर काय झालेलं आहे ते सीसीटीव्ही कैद झालेले आहे. 2 बाईक सवार ज्यांनी गोळ्या चालवलेल्या आहेत ते बघू शकतो की कशा प्रकारे त्यांनी सलमान खानच्या galaxyapartment बाहेरून जाताना आपल्या बाईकचा वेग कमी केला आणि तेव्हा त्यांनी 4 राऊंड सलमानच्या घराच्या दिशेने फायर केले आणि त्यानंतर बाईकचा वेग वाढून हे दोघेही पसार झालेले आहेत. एकूण 4 राऊंड यावेळेला फायर करण्यात आले, त्यातील 2 राऊंड, एक राऊंड हा चक्क सलमानच्या गॅलरीतून त्याच्या घराच्या आतमध्ये गेलेला आहे, तर दुसरा राऊंड भिंतीला लागलेला आहे. सुदैवाने पहाटेचा वेळ होता, त्यामुळे बाल्कनीमध्ये गॅलरीमध्ये तेव्हा कोणीच नव्हतं, त्यामुळे कोणीही जखमी झालेलं नाही. मात्र आता हे 2 हल्लेखोर सीसीटीव्ही मध्ये गोळीबार करताना कैद झालेले आहेत. सकाळी 4:45 वाजताची सगळी घटना आहे आणि या सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने आता पोलीस आणि गुन्हे शाखा या हल्लेखोरांचा शोध घेते.
निश्चितच धन्यवाद सचिन या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतो एकीकडे गोळीबाराचा हा व्हिडिओ समोर आलाय, दुसरीकडे हल्लेखोरांचे देखील फोटो आता समोर आलेले आहेत आणि या दृष्टीने आता पोलिसांनी संपूर्ण तपासाची चक्र फिरवल्याचं देखील कळतंय. दुचाकीवर येत आरोपींनी गोळीबार केला आणि ही संपूर्ण घटना आता सीसीटीव्हीमध्ये कैद झालेली आहे. दुसरीकडे राज ठाकरे हे सलमानच्या भेटीसाठी दाखल झालेले आहेत. गोळीबारानंतर राज ठाकरे सलमानच्या भेटीला galaxyapartmentमध्ये दाखल झाल्याचं कळतंय. आपण पाहतो राज ठाकरे हे सलमान खानच्या भेटीसाठी दाखल झालेले आहेत. आज पहाटेच अभिनेता सलमान खानच्या घरावर गोळीबार करण्यात आला आणि त्यानंतर त्याची भेट घेण्यासाठी आता राज ठाकरे हे सलमानच्या घरी दाखल झाल्याची माहिती समोर येते.